नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या तालामध्ये आपण वर्षभर वाट ज्या सणाची बघत असतो तेच गणपती बाप्पा या 7 तारखेला आपल्या इथे विराजमान होत आहेत, आगमन होत आहे त्यांचं. आपण सर्वांनी त्यांना गणेशाला उत्साहाने आणि थाटामाटात घरी आणायचे आणायचे ना, तर नक्कीच त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मित्रांनो, सर्वांना प्रथमतः गणेश चतुर्थीच्या आणि येणाऱ्या गणपती बाप्पाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या गणपती बाप्पाला धमाल करायची, मज्जा करायची आणि आपल्या या चॅनलवरती गणपती बाप्पाचे मंत्र, गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे ऐकायला सुद्धा विसरायचं नाही. कारण आपण या गणपती उत्सवात काय करणार आहोत, घरोघरी जिथे गणपती बसतात, पर्सनल ज्यांचे गणपती असतात, वैयक्तिक गणपती असतात, त्या काही घरांमध्ये जाणार आहोत आणि त्या लोकांच्या प्रतिक्रिया, गणपती बाप्पा चा उत्सव हे लोक कसे साजरे करतात त्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. यावर्षीचा वेगळा आगळा कार्यक्रम आपण आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलमध्ये नक्कीच करणार आहोत. वेगवेगळ्या लोकांच्या घरी जाऊन त्यांची गणपतीची सेवा ते कसे करतात, गणपती बाप्पासाठी त्यांच्या मनात काय भक्ती आहे, तर गणपती बाप्पासाठी ते काय करू शकतात आणि गणपती बाप्पाची वाट वर्षभर का बघत असतात, हे सगळं जाणून घेणार आहोत आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलमध्ये. आणि तुम्ही त्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला ट्यून करा, म्हणजेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडले तर नक्की शेअर करायला विसरू नका. कारण आपण Desk Marathi या भक्तिमय चॅनलमध्ये आपण नेहमीच वर्षभरात येणारे सगळे सण वार, त्याची माहिती, पूजा विधी, पद्धत, महत्त्व, कथा हे सर्व पाहत असतो. तसेच लाईव्ह तीर्थक्षेत्रांचं दर्शन सुद्धा आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलच्या माध्यमातून आपल्या भक्तांना मिळत असतं. तसंच Desk Marathi या चॅनलवरती सकाळ आणि संध्याकाळ दररोज मंत्र जप, आपल्या देवाची भक्ती कशी करायची, भक्तिमय वातावरणात Desk Marathi हे मंत्र जप आपण सगळ्या सकाळी सकाळी पहाटे पहाटे आपल्या सर्वांना ऐकवत असतं आणि आपल्या घरातलं वातावरण प्रसन्नमय करण्याचं एकच काम करत असतं. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा माझ्यातर्फे आणि Desk Marathi टीमतर्फे सर्वांना लाख लाख गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. हे गणपती बाप्पा, आम्हा सर्वांना या जीवसृष्टीवरती असणाऱ्या, पृथ्वीवरती असणाऱ्या सर्व जीवांना, सजीवांना सुख, समाधान आणि शांती दे. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण कर आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण कर. त्यांच्या आयुष्यामध्ये समाधान, सुख, शांती कायम लाभू दे. धन्यवाद. भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.